आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्या येथील श्री राम मंदिराचा लोकार्पण सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. याच पार्श्वभूमीवर देशभरात सगळीकडेच आनंद उत्सव साजरा केला जात आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी विनायक उर्फ अप्पी पाटील यांनी तर जणू महागावात अयोध्या नगरीच अवतारली आहे. महागावात गणेश मंदिरापासून आज भव्य अशी श्रीराम कलश मिरवणूक हजारो माता भगिनी व नागरिकांच्या उपस्थितीत काढली होती. यावेळी वेगवेगळ्या गावातून आलेले भजनी मंडळ प्रभू श्रीराम यांच्यावर भजन बोलत मिरवणुकीची शोभा वाढवत होते. यावेळी चंदगड विधानसभेचे नेते अप्पी पाटील देखील हातात टाळ घेऊन सहभागी झाले होते. ठिकठिकाणी कळसाचे पूजन करण्यात आले होते. तसेच चिमुकले श्रीराम, सीतादेवी, लक्ष्मण, हनुमान यांच्या रूपात चिमुकले रथात बसले होते, जे लहानपणापासून ज्येष्ठांचे देखील आकर्षण ठरत होते. त्यानंतर अप्पी पाटील यांच्या निवासस्थानी असणाऱ्या पटांगणात हजारो जनसमुदायाच्या उपस्थितीत श्रीरामाचा जप करण्यात आला. तसेच हनुमान चालिसा देखील सर्वांनी म्हटले. उपस्थित जनसमुदाय पाहून जणू असे वाटत होते की महागावात अवतरली अयोध्या नगरी. त्यानंतर वारकरी, शाहीर व विविध सांस्कृतिक क्षेत्रातील नागरिकांचा अप्पी पाटील यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. उपस्थित नागरिक अप्पी पाटील यांच्या या नियोजनाबद्दल आभार मानताना दिसून येत होते. त्यानंतर येणाऱ्या सर्व रामभक्तांसाठी भव्य अशा महाप्रसादाचे आयोजन केले होते. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.